नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूरचा कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे सोलापूर मित्रांनो, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे बारा हजार तीनशे सत्तर क्विंटलची. तर आवक खूप कमी प्रमाणात बघायला मिळत आहे. तर आवक कमी झाल्यामुळे कांदा दरात चांगली सुधारणा बघायला मिळत आहे. कमीत कमी दर सोलापूरमध्ये आज शंभर रुपये क्विंटल कांदा विकला. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजे सरासरी बाजारभाव अकराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका आहे. तर जास्तीत जास्त तेवीसशे रुपये क्विंटल कांदा विकला. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजारभाव.